काँग्रेसची 7 मतं फुटली आणि या मतफुटीचा फायदा अजित पवारांना झालेला आहे. अजित पवारांना जास्तीची 7 मतं मिळालेली आहेत. काँग्रेसच्या मतफुटीचा फायदा हा Ajit Pawar यांना झालेला आहे. Ajit Pawar यांना जास्तीची 7 मतं मिळाली आहेत. काँग्रेसची 7 मतं फुटलेली आहेत आणि या मतफुटीचा फायदा अजित पवारांना झालाय.
संधी मिळालेली काम करण्याची, त्याचा पुरेपूर उपयोग करेल, त्या पदाला न्याय देण्याचा निश्चित प्रयत्न करणार. माझी स्पर्धा त्यांच्याशी नव्हतीच कधी आणि आम्हाला फुल कॉन्फिडन्स होता, आत्मविश्वास होता की मी निवडून येणारच, म्हणून तर ज्या कोट्यापेक्षा मला मतं जास्त पडली.
काही ने आज भाषा भी की थी, गरजेल तो पडेल काय, गरजे पडेल काय. आता असं आहे की या सगळ्या जे काय असतात ना, त्याला योग्य उत्तर योग्य वेळेला त्या ठिकाणी मिळत असतात. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या दाखवून दिलं. मी खरंच माझ्या आमदारांचा अतिशय मनापासून या ठिकाणी अभिमान व्यक्त करतोय.